ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
नमस्कार, आपण पाहत आहात तिचा जागर न्यूज. एक विशेष स्टोरी आज आपण पाहणार आहोत. एक आई जिला छत्रपती संभाजी महाराज यांची धाराऊ होण्याचा भाग्य मिळालं. कोण होत्या धाराई गाडे? चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी पुरंदर किल्ल्यावर राणी सईबाईंच्या पोटी शंभूराजांचा जन्म झाला. त्यानंतर सईबाईंची तब्येत आजारपणामुळे बिघडत गेली. याच आजारपणामुळे शंभूराजांना पुरेसे दूध मिळत नव्हते. त्यामुळे शंभूराजे भुकेने तळमळायचे. तेव्हा शंभूराजांना आता दूध कोण पाजणार ही चिंता राजमाता जिजाऊ मासाहेबांना सतावू लागली. त्याच काळात पुरंदरच्या पायथ्याशी कापूरहोळ या गावी धाराऊ गाडे ही महिला नुकतीच बाळंत झाली आहे अशी माहिती जिजामातांना मिळाली. तेव्हा जिजाऊंनी गाडे पाटलांना सांगावा धाडून गडावर बोलावून घेतले आणि सर्व हकीकत सांगितली आणि धाराऊंना गडावर येण्याची विनंती केली. जिजाऊ मासाहेबांच्या विनंतीला मान देऊन धाराऊ त्यांच्या रायाजी आणि अंतोजी या दोन्ही मुलांना घेऊन तडक गडावर आल्या. धाराऊंच्या दुधावर शंभूराजांचे पालनपोषण होऊ लागले. राणी सईबाईंचे आजारपण पुढे वाढतच गेले आणि सोळाशे एकोणसाठ साली शंभूराजे अवघे दोन वर्षांचे असताना त्यांचं निधन झालं. शंभूराजे पोरके झाले. मात्र धाराऊंनी आपलं मातृत्व शंभूराजांना अर्पण केलं. धाराऊंच्या असण्याने शंभूराजांच्या दुधाची चिंता मिटली होती. धाराऊंच्या या अमूल्य सेवेबद्दल शिवाजी महाराजांनी त्यांना दरवर्षी सव्वीस होण, धाराऊंचा थोरला मुलगा रायाजी यांना राजगडावर तर धाकटा मुलगा अंतोजी यांना पन्हाळगडावर नोकरीस ठेवले होते. धाराऊंचे पती तुकोजी यांना कापूरहोळची पाटीलकी दिली होती, तर तुकोजींच्या भावाच्या नावे हरिश्चंद्री गावची पाटीलकी दिली होती. धाराऊ या आजन्म शंभूराजांसोबतच राहिल्या. या भूतलावर फक्त दोनच वेळा भाग्यवान आई होण्याचा मान दोन महिलांना प्रत्यक्ष परमेश्वराने दिला आहे. एक म्हणजे आई यशोदा आणि दुसरी म्हणजे दूध आई धाराऊ अक्का. एकीने भगवान श्रीकृष्णांना दूध पाजून मोठे केले तर दुसरीने स्वराज्याच्या धाकल्या धन्यांना. धन्य धन्य त्या धाराऊ.